आमदार नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी व नायकवडी यांच्या सुरक्षेत वाढ करावी या मागणीसाठी राष्ट्रवादीचे पोलीस उपअधीक्षकांना निवेदन. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दोन अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. त्यामुळे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात यावी, तसेच गाडीवर दगडफेक करणाऱ्या हल्लेखोरांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांना देण्यात आलं आहे. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोडवर आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली होती. सुदैवाने यात कोण जखमी झालं नाही, मात्र गाडीच्या मागील बाजूच्या लाईटचे किरकोळ नुकसान झाले आहे. दगडफेक करणारे दोघेजण तिथून पळून गेले. आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरज तालुक्यात दौरा सुरू आहे. रोज 5 ते 6 गावामध्ये इद्रिस नायकवडी यांचे पूर्व भागात नियोजित दौरे असल्याने प्रशासनाने भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून त्यांच्या सुरक्षिततेत वाढ करण्यात यावी. त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, याची खबरदारी म्हणून योग्य ती कारवाई करावी व झालेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे.
काल आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी मिरज पूर्व भागामध्ये जनसंवाद दौऱ्यासाठी गेलेले होते. काही मिटिंगा संपून ते ज्यावेळेला दुसऱ्या गावात जात होते, त्यावेळेला जानराववाडी आणि बेळंकीच्या दरम्यान त्यांच्या गाडीवरती काल दगडफेक झालेली आहे. सुदैवानं ते दुसऱ्या गाडीत बसले होते, परंतु त्यांची जो आमदारांचा लोगो लावलेली गाडी आहे त्या गाडीवरती 3 ते 4 मोटरसायकलवाले आले आणि त्यांनी त्याच्यावरती हल्ला चढवला, त्यांनी दगडफेक केली. त्यांचा हेतू आमदार साहेबांना इजा करण्याचा होता हे निश्चित होतं. आणि अशा पद्धतीनं जर एक लोकप्रतिनिधी लोकांच्या कामासाठी, लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी गावोगाव आपला दौरा करत असेल आणि अशा वेळेला असे समाजकंटक अशा पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला करत असतील तर ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कसल्याही परिस्थितीत हे खपवून घेणार नाही. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अतिशय आक्रमक झालेले आहेत, परंतु आम्ही कायदा आणि सुव्यवस्था पाळणारी माणसं आहोत आणि त्यासाठी माझी पोलीस अधीक्षक असो, उपाधीक्षक असो, या सगळ्यांना विनंती आहे, ते कोण लोक होते, त्यांचे मोटरसायकलवर आलेले त्यांचे नंबर्स, त्यांची नावं आणि हे करण्यामागं त्यांचा हेतू काय होता हे निश्चितपणे त्याचा तपास लागला पाहिजे. पोलिसांनी ठरवलं तर ती नावं निश्चितपणे निष्पन्न होतील. एवढंच नव्हे तर मागच्या महिन्यामध्ये त्यांना एक अशा पद्धतीनं एक पत्र आलेलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी जीविताला धोका निर्माण करण्याचं त्यांचा त्या त्या ठिकाणी उल्लेख होता. आणि अशा पद्धतीनं जर हे वारंवार घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यापुढं आम्हाला काय करायला लावू नका म्हणजे झालं. आमचा पोलिसांच्या वरती विश्वास आहे, प्रशासनावरती विश्वास आहे. त्या विश्वासाला पात्र राहून येत्या 4 ते 5 दिवसामध्ये कोण हल्लेखोर आहेत त्यांचा तपास लागलाच पाहिजे, नाहीतर त्याच्यानंतर मग आमच्या हातात आलं तर त्याचा मग वेगळा परिणाम घडेल, असं या ठिकाणी मी इशारा देतो. आणि पोलीस बंदोबस्त त्यांच्यासाठी वाढवा, ते संवादासाठी फिरतायत, CCTV गावोगावी लावण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी कसल्याही परिस्थितीत त्यांना येत्या 4-5 दिवस जो त्यांचा दौरा आहे त्याच्यामध्ये पोलिसांचा योग्य ते बंदोबस्त लावावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. करतायत, मला खात्री आहे की पोलीस त्याचा तपास निश्चितपणे करतील.
यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, विष्णू माने, महादेव दबडे, देवजी साळुंखे, उत्कर्ष खाडे, आकाश माने, मनोज नांद्रेकर, अलाबक्ष गडेकरी, अमित सनके, ईश्वर जनवाडे, चंद्रकांत मैगुरे, सुलेमान मुजावर, सुवर्णाताई पाटील, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, शीतल सोनवणे यांच्यासमवेत पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.